नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या आणि जीवाचे वाद होतात. जीवा सांगत असतो की तू असं काही करणार नाही, तर तेव्हा मात्र काव्या त्याला चिडून बोलते, का करायचं नाही, तू तर सगळं मान्य केलंयस की माझी बायको माझा अभिमान आहे, फक्त मला पार्थसोबत बघितल्यावर तुला मिरच्या झोंबतात ना, ते एवढे चांगले वागतात माझ्यासोबत, पण मी त्यांची हाडतूड करत असते तुझ्यामुळे. मी तर आता काय ऐकून घेणार नाही, मी सगळ्यांना खरं सांगणार म्हणजे सांगणार, बाकी तुला जे करायचं ते कर. त्यानंतर मात्र आता इकडे जीवा तिला प्रेमाने समजून सांगतो, हे बघ आता तुझ्या आईची तब्येत ठीक नाहीये आणि नंदिनीला पण आता कुठे बरं वाटतं आहे, तिला त्रास होईल. तर तेव्हा लगेचच आता काव्या म्हणते, बरोबर आहे, तुला सगळ्यांची पडली आहे, याला काय वाटेल त्याला काय वाटेल, पण गेला एक महिना मला काय वाटतं आहे याचा विचार केला का, असं म्हणून आता ती चिडूनच तिथून निघून जात असते. इतक्यात मात्र जीवा तिचा हात पकडतो आणि पुन्हा तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आता लगेचच काव्या काही बोलायच्या आधीच जीवा पटकन तिचा हात सोडतो. त्यानंतर मात्र आता काव्या काही ऐकायला तयार नसते आणि ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र ती तिथून निघून गेल्यावर जीवाला मात्र खूपच टेन्शन येतं आणि तो खूपच घाबरलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र काव्याने जे काही बोललेलं असतं ते सगळं त्याला आठवत असतं, पण ही सिद्ध कशी करणार, पुरावे काय आहे आणि असं म्हणत आता तो विचार करतो आणि पुरावे म्हटल्यावर त्याला लगेच आठवतं आणि तो कपाट उघडतो, त्यामध्ये जे के हे त्यांनी बनवलेलं जे मोल्ड असतं तो ते हातात घेतो आणि बोलू लागतो, हा पुरावा तर माझ्याकडे आहे आणि बाकी सगळे पुरावे तर मात्र आता फार्म हाऊसवर आहे, पण ही लोकं काय करणार आहे काहीच कळत नाही आणि त्यात ही काव्या काय करते आहे ते काही कळत नाही, असं तो विचारत असतो. दुसरीकडे मात्र आता पार्थ किचनमध्ये येतो. त्यानंतर मात्र आता कुठे आहे तुझी बायको असं मानिनी विचारते, तेव्हा मात्र आता पार्थ आपल्या हृदयामध्ये आहे असं सांगतो. तेव्हा आता लगेचच सगळेजण त्याला चिडवू लागतात. दुसरीकडे मात्र आता हा बर्थडे बॉय कुठे आहे असं म्हणत जीवालाही जोरजोरात आवाज देऊ लागतो पार्थ. तेवढ्यातच आता किचनमध्ये पण नाहीये पार्थ असे म्हणू लागतो. काव्या कुठे गेली मग? तेव्हा मात्र आता काव्या इतक्यात येते आणि म्हणते की काव्या मंदिरात गेली होती. त्यानंतर मात्र का गं मंदिरात काय गेली होती असं विचारल्यावर आता ती सांगते, माझं एक आज महत्त्वाचं काम होतं, ते पूर्ण व्हावं म्हणून मी मंदिरात गेले होते. आणि ते ऐकून मात्र आता सगळ्यांना फारच आनंद होतो की काव्या मंदिरात वगैरे पण जाते. त्यानंतर मात्र आता पुढे इकडे काव्याचं हे रूप बघून जीवाला फार टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात जीवा तिथे येतो आणि जीवाला बघताच आता काव्या म्हणते, काय आहे ना, माझं खूप महत्त्वाचंच काम आहे आणि ते मात्र आता पूर्ण होणार आहे म्हणून मी मंदिरात गेले होते. पुन्हा हे ऐकून आता जीवाला अजूनच टेन्शन येतं. त्यानंतर मात्र जीवाला ती म्हणू लागते, काय तुमचा उद्या वाढदिवस आहे, मला ताईंनी सांगितलं. त्यानंतर मात्र मुद्दामूनच ती जीवाला सगळ्यांसमोर प्रश्न विचारत असते, मग काय प्लॅन आहे तुमचा? तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, नाही तसं मी बाहेर जाणार आहे, घरात कोणाला बोलवणार नाही. तर तेवढ्यात आता पार्थ म्हणतो, बाहेर वगैरे ते लग्नाच्या आधी, आता फॅमिलीसोबत बर्थडे सेलिब्रेट करायचा. तर तो म्हणतो, हो पण मला बाहेर जायचं आहे. तर लगेचच आता पुढे मानिनी म्हणते, फॅमिली म्हणजे सगळे येणार नाही, तुम्ही चौघच, बाकी देशमुख कोणी येणार नाही आणि बाहेरच जायचं आहे तुम्हाला. आणि बाहेर म्हटल्यावर आता अजूनच जीवाला टेन्शन येतं. तर तो विचारतो, सांगा की कुठं जायचं आहे. तेव्हा मात्र सगळेजण शांत उभे असतात. दुसरीकडे आता वसुंधरा रम्याला सांगत असते की ते चौघजण जात आहे. तेव्हा रम्या म्हणते, चांगली गोष्ट आहे मग. तर तेव्हा मात्र आता लगेचच रम्या विचारते, पण तुला कसं कळलं? तर वसुंधरा सांगू लागते, मला मंजूने सांगितलं आहे. त्यावर मंजूला कोणी सांगितलं तर काकांनी सांगितलं असा विषय होतो. त्यानंतर वसुंधराची इच्छा असते की रम्यानी पण त्यांच्यासोबत जावं, परंतु रम्याची मात्र इच्छा नसती. पण वसुंधरा म्हणते, मला काही करून नंदिनीला जिंकून द्यायचं नाहीये. दुसरीकडे मात्र जीवा विचारतो, आता सांगणार का मला आपण कुठं चाललो आहे? तेव्हा काव्या म्हणते, सांगा की आपण कुठं चाललो आहे. तेव्हा सगळेजण एकदम ओरडतात फार्म हाऊसवर. आणि फार्म हाऊस म्हटल्यावर आता जीवाला टेन्शन येतं. जीवा पार्थला विचारतो, इथलं जवळचं कुठलं फार्म हाऊस तू बुक केलं आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो, कशाला वेडा आहे का तू? आपलं स्वतःचं फार्म हाऊस आहे की पनवेलला, आपण तिथं चाललो आहे. आणि आता हे ऐकल्यावर तर मात्र जीवा प्रचंड घाबरतो, कारण पनवेलला मात्र तिथे सगळ्या काही त्यांच्या प्रेमाच्या आठवणी असतात. आणि तो आता काव्याकडे बघतो, परंतु काव्याला मात्र खूपच आनंद झालेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे काव्या जीवाला म्हणत असते की मग काय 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 स्पेशल आहे. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो, त्याच्या रूममध्ये तो कोणालाच जाऊ देत नाही. तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणते, का जाऊ देत नाही, काही स्पेशल आहे का त्यांच्या रूममध्ये, काही सिक्रेट आहे का? असं म्हणून आता काव्या मुद्दामूनच सगळ्यांसमोर त्याच्या गोष्टी काढत असते. दुसरीकडे आता नंदिनी जीवाला म्हणते, तुम्ही एवढं घाबरताय कशाला, एवढं का टेन्शन घेत आहे? आणि इकडे मात्र आता काव्या देवासमोर प्रार्थना करते की आज माझं जे मनातलं आहे ते सगळं बाहेर येऊ दे, जीवाच्या मनातलं आणि त्याच्या शरीरावरचं जे काव्य आहे नाव ते सगळ्यांना दिसू दे, असं म्हणून आता ती देवाला प्रार्थना करते. दुसरीकडे जीवा मात्र बाहेर उभा असतो आणि त्याच्या शर्टच्या बाजूने मात्र काव्याचं नाव दिसत असतं आणि मागणं मात्र नंदिनी येत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.